नमस्कार, आज आपण बघणार आहोत एकदम हेल्दी म्हणजे रक्त वाढवणारी, हिमोग्लोबिन वाढवणारी रेसिपी, ती म्हणजे beetrootparatha किंवा बीटरूट चपाती आणि त्याचबरोबर बीटरूटचा फुलका देखील. अगदी टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत असा हा बीटरूटचा फुलका, त्याचबरोबर बीटरूटची चपाती आणि बीटरूटचा लेअरवाला मस्त टम्म फुगलेला मऊ असा paratha. बीटाचे फायदे तर सगळ्यांनाच माहिती आहे, याने हिमोग्लोबिन वाढतं, रक्ताची कमी दूर होते, उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. पण म्हणतात ना, कळतं पण वळत नाही, मग त्याचमुळे बीट खाण्याचा हा एक नवीन उपाय, नवीन रस्ता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अगदी पौष्टिक, मऊ लुसलुशीत आणि खमंग खुसखुशीत असा beetrootparatha. त्यासाठी इथे मी 2 बीट घेतले आहे, पाव किलो इतके वजनामध्ये आहे, स्वच्छ धुवून घेतले, याची पानं काढून घेतली आहे. आता पुढचा आणि मागचा देठाचा भाग काढून घ्यायचा, कट करून घ्यायचा सुरीने आणि मग याचं साल यंत्राने साल काढून घ्यायची आहे. बीट अगोदर स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं होतं, साल काढायची. तुम्ही बघताय बीट अगदी फ्रेश होतं, त्यामुळे खूप रस निघतोय, हाताला देखील रंग लागला जातो याचा, पण खूप छान लागतात. फ्रेश बीट वापरा. आता हा कट करून याचे असे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे, कारण आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. तर आता मी सर्व बीटाचे तुकडे करून घेतले आहे. आता छोटा मिक्सरचा जार घ्यायचा. मोठ्या भांड्यात हे जे व्यवस्थित पेस्ट बनत नाही, त्यासाठी छोटा जार घ्यायचा आणि त्यामध्ये हे पीसेस टाकून घ्यायचे आहे. यामध्ये आता 5-6 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच इतकं आलं घेतलं आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे इतकं पाणी टाकून याची छान पेस्ट बनवून घ्यायची. अगदी छान फाईन अशी पेस्ट झाली आहे. तुम्ही किसून देखील बीट वापरू शकता, पण ती मजा येत नाही, कारण त्याचे रेषे दिसतात. आता इथे 2 वाट्या इतकं गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. जितके तुम्हाला पोळी पराठे बनवायचे त्यानुसार पीठ घ्या. यामध्ये आता थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे, हे स्किप देखील करू शकता, कारण लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकला आहे. पराठे म्हटलं की ओवा आलाच, खूप छान खमंग टेस्ट लागते. आता यामध्ये ही आपण बनवलेली बीटरूटची पेस्ट टाकून घ्यायची, हवी तितकी टाकायची, जास्त वाटत असल्यास ही एका एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवल्यास ही 8 दिवस देखील छान राहते. आणि यामध्ये 1 चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आहे खुसखुशीत paratha होण्यासाठी. आणि मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी टाकून ते भांडं धुवून घेतलं आहे आणि त्याने हे पीठ मळून घेत आहे. अगदी सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा, आपण चपातीला जसा मळतो तसा, म्हणजे आपले पराठे छान खुसखुशीतही होतात आणि मऊलुसलुशीतही. आता वरून पुन्हा थोडीशी तेलाची धार टाकायची आणि छान असा गोळा मळून घ्यायचा आहे.
हे तुम्ही रेस्ट करण्यासाठी देखील ठेवू शकता हे पीठ, पण आत्ताच आपण इतकं छान मळलं आहे, अगदी सॉफ्ट झालं आहे, त्यामुळे मी हे रेस्टसाठी न ठेवता लगेच याचे पराठे, चपाती, फुलका लगेच बनवून घेणार आहे. अगदी मऊ झालं आहे. आता याचे गोळे बनवून घेऊ. जितका मोठा paratha तुम्हाला हवा आहे त्या अंदाजाने याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर इथे 6 ते 7 गोळे बनवून तयार झाले आहे आणि याचा फुलका देखील बनवून दाखवण्यासाठी हा एक छोटा गोळा बनवला आहे. तर आता एक गोळा घ्यायचा, हातावरती छान रोल करून घ्यायचा. अगदी सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता, बिलकुलसुद्धा रेस्टला ठेवण्याची गरज नाही. आणि आता पोळपाटावर घ्यायचं, थोडंसं पिठामध्ये डस्ट करून घ्यायचं आणि याची छोटी चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी सहज लाटल्या जाते आणि अगदी आपण यामध्ये तेल टाकलेलं होतं थोडं मळताना, त्यामुळे बिलकुल देखील पोळपाटाला चिटकत नाही. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, तुम्ही तूप देखील वापरू शकता. वरून थोडंसं पीठ लावायचं, आपण जशी चपाती लाटण्यासाठी पारी बनवतो तसंच हे करून घ्यायचं आहे. आणि हा paratha आहे त्यामुळे आवडत असल्यास यावरती थोडीशी कोथिंबीर टाका आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर थोडासा पावभाजी मसाला किंवा गरम मसाला टाकला तरी देखील चालेल. आणि सुरीने मधून याचा कट द्यायचा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि इथे 5 फोल्ड दिले आहे, तुम्ही बघू शकता. हा 5 लेअरचा paratha तयार होणार आहे. खूपच मजा येते हा paratha खाताना, खूप लेअर सुटतात आणि खूप खुसखुशीत आणि खमंग होतो. तर आता हा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि आज आपण हा ट्रायंगल paratha बनवत आहोत, त्यामुळे त्रिकोणी आकारामध्येच हा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही गोल देखील बनवू शकता. तर हा सर्व बाजूने मी एकसारखा असा लाटून घेतला आहे. आपली कणिक अगदी सॉफ्ट भिजलेली होती, त्यामुळे अगदी सहज पटापट लाटल्या जातात. सकाळी घाईच्या वेळी देखील अगदी पटकन होतात. तुम्ही टिफिनसाठी बनवण्यासाठी जर पेस्ट अगोदर बनवून ठेवली तरी देखील चालेल, फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि सकाळी कणिक मळायची. आता आपला paratha रेडी आहे. तवा देखील गरम झाला आहे, तव्यावर टाकून घ्यायचा. एक साईडने थोडासा भाजला गेला की लगेच यावरती पलटवून घ्यायचा आणि तेल किंवा तूप किंवा बटर कशामध्येही तुम्ही भाजू शकता. तर घरी जर खाणार असाल तर मी सजेस्ट करेल की बटर आणि तुपामध्ये भाजा, खूप छान टेस्ट लागते. पण हा टिफिनसाठी बनवत आहे त्यामुळे मी तेलात भाजत आहे, कारण टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तूप किंवा बटर हे थोड्या वेळाने घट्ट होतं, मग इतकी मजा येत नाही आणि तेलाने खूप छान सॉफ्ट राहतात, त्यामुळे तेल लावून मी भाजत आहे. आणि बघू शकता दोन्ही साईडने मस्त भाजला गेला आहे आणि मस्त टम्म फुगला आहे आपला paratha, अगदी खूप छान झाला आहे. लेअर देखील छान सुटलेल्या दिसत आहे. आता दोन्ही साईडने छान खमंग भाजला आहे. तर आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ आणि गरमागरम खायला दिला तरी छान लागेल. तुम्ही बघू शकता याच्या लेअर किती छान सुटल्या आहे, अगदी मस्त झालं आहे.
तर आता हा काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी आणखीन एक paratha बनवून घेत आहे. अगदी मस्त तसाच टम्म फुगला आहे आणि रंग देखील किती सुरेख आला आहे. मुलं तर रंग बघूनच खातील. आणि आता हे दोन्ही पराठे झाले आहे. आता आपण चपाती बनवून घेऊ. त्यासाठी पुन्हा एक गोळा घ्यायचा, पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि आज मी तुम्हाला 3 लेअरवाली चपाती दाखवत आहे. घडीची चपाती खूप छान लागते ही चपाती. कुठल्याही भाजीसोबत देखील तुम्ही ही एन्जॉय करू शकता. लांबट लाटून घ्यायची, तेल लावायचं, पीठ लावायचं आणि या पद्धतीने 3 त्याला पिंच द्यायचे आणि एकावर एक अशी 3 याची घडी घालून हातावरती याचा गोळा बनवून घ्यायचा आणि पिठामध्ये घोळून आपली नॉर्मल चपाती जशी आपण लाटतो अगदी तशी लाटून घ्यायची. आणि मी ही खूप मस्त पातळ लाटून घेतली आहे, त्याच्याने खूप काळ ही सॉफ्ट राहते. तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे. आता ही पण आपल्या नॉर्मल चपातीसारखी तव्यावर टाकून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही ही चपाती कुठल्याही नॉर्मल भाजीसोबत एन्जॉय करू शकता. तेल लावून आवडत असेल तर तुम्ही रोज चपातीला तेल लावत असाल तर थोडंसं तेल लावायचं आणि छान मऊसूत अशी चपाती भाजून घ्यायची आहे. अगदी मस्त फुलली आहे आणि याला देखील छान लेअर सुटलेले आहे. तर ही चपाती बनवताना तुम्ही मिरची आणि आलं लसूणची पेस्ट हे आहे ती जरा थोडी कमी वापरली तरी देखील चालणार आहे. याच पद्धतीने आणखीन एक चपाती लाटून घेतली आहे आणि ती देखील मस्त भाजून घेतली आहे. अगदी सॉफ्ट पीठ आहे त्यामुळे अगदी झटपट या पोळ्या, चपात्या, पराठे अगदी झटपट होतात. थोडंसं तेलाचंही लावलं आहे आणि दोन्ही साईडने छान भाजून घेतले आहे. अगदी मऊ लुसलुशीत बघताना तुम्हाला समजत असेल किती छान सॉफ्ट झालेली आहे. छान भाजून घ्यायची सर्व बाजूंनी आणि आता ही देखील आपण काढून घेऊ आणि आता सगळ्यात शेवटी फुलका बनवून घेऊ. तर एक फुलका दाखवत आहे, अगदी छोटा गोळा घ्यायचा आणि बिलकुलसुद्धा त्याला लेअर न पाडता अशी साधी एक चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ छोटीशी लाटून घ्यायची, तव्यावर टाकून घ्यायची. वरची बाजू थोडी सुकल्यासारखी वाटली की पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने पूर्णपणे भाजून घ्यायची आहे. एक साईड पूर्ण भाजल्या गेली की तवा उतरवून ठेवायचा आणि इथे मी जाळीवर भाजत आहे, तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजली तरी देखील चालेल. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त टम्म फुगला आहे आपला हा फुलका देखील. अगदी हेल्दी आहे, बिना तेलाचा. तुम्ही तूप लावू शकता याला आणि भाजीबरोबर एन्जॉय करू शकता. तर आपले पराठेही रेडी आहे, मस्त लेअरवाले, रंग काय सुरेख आलेला आहे आणि त्याचबरोबर हेल्दी असा आपला फुलका देखील तयार आहे आणि अगदी मौसूत अशा पोळ्या देखील, चपात्या देखील रेडी आहे. इथे तुम्ही चटणीबरोबर, सॉससोबत, लोणच्यासोबत, दहीसोबत किंवा भाजीसोबत जी अवेलेबल असेल तिच्यासोबत एन्जॉय करू शकता. खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी पूजाज मॅजिक किचनला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकीच्याही टिफिन रेसिपीज बघायला विसरू नका. Bye bye.